पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणासह इतर शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून चाकण भागातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम राबवण्यात येत आहे. मागील सहा दिवसात या भागातील अडीचशेपेक्षा अधिक अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली आहे. चाकण आंबेठाण रस्ता, चाकणमधील माणिक चौक भागात मोठी कारवाई करण्यात येत आहे. चाकण एमआयडीसीसह परिसरातील अनधिकृत बांधकामे आणि अतिक्रमणे काढण्यासाठी दहा सप्टेंबरपासून संयुक्तरित्या मोहीम राबवण्यात येत आहे. यात पंधरा सप्टेंबर अखेर एकूण दोनशे एकतीस अतिक्रमणे पोलीस बंदोबस्तात काढण्यात आली आहेत. त्यानंतर मंगळवारी सोळा सप्टेंबर रोजी शहरातील चाकण आंबेठाण रस्ता आणि माणिक चौक भागात अतिक्रमणे निष्कासित करण्यात आली. यामध्ये चाकण एस टी बसस्थानकाची संपूर्ण रस्त्याच्या बाजूची भिंत देखील काढण्यात आली. आंबेठाण चौक ते झित्राईमळा या प्रमुख जिल्हा मार्गावरील अतिक्रमणे दोन्ही बाजूने फक्त नऊ मीटरच्या आतीलच काढावीत अशी मागणी स्थानिकांनी केली होती. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे, बाळासाहेब गायकवाड, राम महादू गोरे, मोबिन काझी यांच्यासह स्थानिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र दिले होते. त्यामुळे या भागात साडेबारा मीटरऐवजी नऊ मीटर कारवाई करण्यात आली आहे. चाकण तळेगाव शिक्रापूर रस्त्यावर माणिक चौक भागात चाकण बस स्थानकाची संपूर्ण भिंत, या भागातील सर्व होर्डिंग जेसीबी मशीनने पाडण्यात आले. या भागात रस्त्याच्या मध्यापासून दुतर्फा पंधरा मीटर अंतरावर कारवाई करण्यात आली. राजकीय कार्यकर्त्यांची अतिक्रमणे या भागात असल्याने मोठा पोलीस बंदोबस्त आणि खुद्द तहसीलदार प्रशांत पेडसे व प्रांताधिकारी अनिल दौडे, चाकणचे मुख्याधिकारी अंकुश जाधव, पोलीस अधिकारी यांनी कारवाई प्रसंगी ठाण मांडून होते. जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडून होणारी ही कारवाई अन्यायकारक असल्याचे काही नागरिकांकडून सांगण्यात येत आहे.